बारामती लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शरद पवार गटामध्ये असलेल्या सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. त्यावेळी सुप्रिया सुळे यांनी बारामतीमधील काँग्रेस कार्यालयाला भेट दिली. यावेळी काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी त्यांनी संवादही साधला.
नमस्कार, मी विजय जाधव. मी आत्ता सध्या परिस्थितीमध्ये किंवा सध्या स्थितीमध्ये मी बारामती विधानसभा काँग्रेस पक्षाचा निरीक्षक म्हणून या ठिकाणी नेमल्या गेलेलो आहे आणि यामध्ये बारामती काँग्रेस पक्षाचा निरीक्षक या नात्याने माझ्या पक्षीय प्रोटोकॉलप्रमाणे मला या ठिकाणी आज बारामतीमध्ये माझे बूथ अध्यक्ष, मंडल, ग्राम कमिटी, प्रभाग कमिटी, ज्या सर्व कमिटी आमच्या या भागामध्ये निवडणुकीच्या संदर्भातल्या सूचना होत्या, तर त्या सगळ्या कमिटीच्या संदर्भामध्ये त्याची आज आम्ही सगळं नियोजन पूर्ण झालेलं आहे आणि या सगळ्या कमिट्या, हे सगळे बूथ आज आमचे या ठिकाणी जे पूर्ण झालेले आहेत त्यांची आज आम्ही एकत्रितपणे बैठक या ठिकाणी घेतलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने या बूथच्या माध्यमातून आगामी निवडणुका म्हणजे जे 7 तारखेला आपली निवडणूक होणार आहे, यामध्ये आपल्या महाविकास आघाडीच्या ज्या उमेदवार आहेत सौ सुप्रियाताई सुळे यांच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये काँग्रेस पक्षाचे संपूर्ण सगळे बूथ अध्यक्ष, सगळ्या प्रभाग अध्यक्ष, सगळे ग्राम कमिटी, हे सगळी मंडळी त्यांच्या स्तरावरनं कशा पद्धतीने काम करायचे याच्या संदर्भातली आज बारामती काँग्रेस कमिटीच्या कार्यालयामध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सूचनेप्रमाणे व या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय संजय जगताप यांच्या सूचनेप्रमाणे, आमदार संग्राम थोपटे साहेबांच्या सूचनेप्रमाणे आज इथं एकत्रितपणे बैठक घेतली. या बैठकीमध्ये बारामती तालुक्यामध्ये, बारामती शहरामध्ये प्रामुख्याने काँग्रेस पक्षाचे 76 ते 80 बूथ आज या ठिकाणी तयार झालेले असून या सर्व बूथ अध्यक्षांना या ठिकाणी आज त्यांच्या जबाबदाऱ्या समजून सांगण्यात आलेल्या आहेत आणि त्यांना त्यांच्या कामाची दिशा या संदर्भामध्ये समजून सांगण्यात आलेली आहे. आणि काँग्रेस प्रोटोकॉलप्रमाणे या ठिकाणी ही सर्व मंडळी इथल्या महाविकास आघाडीचा उमेदवार सुळे, सौ सुप्रियाताई सुळे यांच्या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होतील या दृष्टीने आज मी ही सगळी बैठक या ठिकाणी मी बोलवली होती.